टीना एकटी एक काम 12 दिवसात करते, मीना एकटी तेच काम 15 दिवसात करते. बघा, टीना काय 12 दिवसात करते, मीना 15 दिवसात करते. पुढं काय दिलं आपल्याला? जर टीना आणि मीना हे मिळून केलं काम त्यांनी तर त्यांना ₹18,000 मिळतात. मिळून काम केलं तर, एकत्र काम केलं तर मीनाला किती रुपये मिळतील दोघींनी एकत्र काम केलं तर? म्हणजे 18,000. टोटल रक्कम किती मित्रांनो? 18,000 रुपये. आता आपल्याला काय करावं लागेल? कोण किती काम करते, म्हणजे टीना किती काम करते आणि मीना किती काम करते, म्हणजे त्यांचा हिस्सा किती कामामधला, मग तेच काम पैशातला पण हिस्सा असेल. बघा आता काय करायचं, वर्ग काढून घ्यायचं. वर्ग काय असतो? लसावी काढायचं, म्हणजे काटा काढायला सोपं जातं. 12 आणि 15चा लसावी काय असतो मित्रांनो? 60, बरोबर. बघा याची इफिशियन्सी, आता क्षमता निघेल बघा, क्षमता टीना क्षमता किती असेल? 12 पंचे 60 आणि मीनाची 15 चौक 60. म्हणजे आता हे काय आलं? 5 आली टीनाची क्षमता, 4 आली मीनाची क्षमता, म्हणजे क्षमतेनुसारच पैसे मिळत असतात, बरोबर आहे. बघा टोटल क्षमता किती आहे? 5 आणि 4 9, 9 9 क्षमतेसाठी ₹18,000 दिले. आपल्याला काढायची मीनाला किती भेटते? मीनाची क्षमता किती? 4, बरोबर. बघा 18,000 ही कुणाचं आहे? दोघांची मिळून आहे, 5 आणि 4 9 भागिले, आणि काढायची कुणाची आपल्याला? मीनाची काढायची, गुणिले 4, 9 1 9, 9 दुनी 18, हे 3 शून्याला 0, 2000 गुणिले 4 किती? 8,000 रुपये मीनाला मिळतील. धन्यवाद.